शेगाव रेल्वे स्थानकावरील वाहतूक निरीक्षक पी. एम. पुंडकर यांची गौरवशाली सेवानिवृत्ती. भारतीय रेल्वेच्या मध्य रेल्वे विभागात प्रदीर्घ व यशस्वी सेवा बजावणारे शेगाव येथील वाहतूक निरीक्षक पी. एम. पुंडकर हे 30 जून 2025 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. तब्बल 34 वर्ष रेल्वे खात्यात विविध जबाबदाऱ्या पार पाडत त्यांनी आपली अखंड सेवा दिली असून त्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने एक विशेष सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. शेगाव रेल्वे स्थानकजवळील वर्धमान भवन येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाला रेल्वेचे अधिकारी, सहकारी कर्मचारी वर्ग तसेच विविध क्षेत्रातील हितचिंतक, समाजबांधव आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात श्री पुंडकर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना उपस्थित अधिकारी वर्गाने पुंडकर यांच्या कार्यकुशलतेचा, शिस्तप्रिय स्वभावाचा आणि संयमी नेतृत्व गुणाचा गौरव केला. त्यांनी अत्यंत जबाबदारीने व प्रामाणिकपणे वाहतूक निरीक्षकाची जबाबदारी पार पाडत रेल्वे व्यवस्थापनात आपला महत्त्वाचा वाटा उचलला असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले. पुंडकर यांनी आपल्या भाषणात सर्व सहकाऱ्यांचे, वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आणि स्थानिक नागरिकांचे आभार मानले. रेल्वेतील कार्यकाळ हा त्यांच्यासाठी अत्यंत समृद्ध अनुभव देणारा ठरल्याचे त्यांनी सांगितले. शेगावसारख्या गर्दीच्या स्थानकावर काम करताना आलेल्या आव्हानांना त्यांनी कशाप्रकारे यशस्वीपणे मात केली, याचाही त्यांनी मनोगतात उल्लेख केला. कार्यक्रमाचे आयोजन सुसज्ज पद्धतीने करण्यात आले. शेवटी सर्वांनी पुंडकर यांना त्यांच्या पुढील जीवनातील सुखद, निरोगी आणि समाधानी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. पाटील, स्टेशन प्रबंधक, शेगाव रेल्वे स्टेशन. आज आमचे आदरणीय प्रिय परिवहन निरीक्षक हे आपल्या 34 वर्षाच्या प्रदीर्घ अशा रेल्वेच्या सेवेतनं निवृत्त होत आहेत. त्यांना माझ्यातर्फे वैयक्तिक आणि माझ्या रेल परिवारातर्फे अत्यंत हार्दिक हार्दिक. पुंडकर साहेबांच्या बाबतीत काही बोलायचं झालं तर आमच्या म्हणलं ते कमाल. त्यांनी जो हे मानांकन ज्याला म्हणता येईल, जे स्टँडर्ड त्यांनी मेंटेन केलेलं आहे, ते स्टँडर्ड गाठणं हे माझ्यासह इतरांनाही अति अत्यंत कठीण राहणार आहे. पण तो त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्हाला पुढचा प्रवास करावा लागणार आहे. त्यांना उर्वरित आयुष्यात अति अत्यंत चांगले आणि धन्य वातावरण राहावं हीच श्री संत गजानन चरणी प्रार्थना व त्यांचं आम्हाला मार्गदर्शन मोलाचं जे आहे ते मिळत राहावं असे. धन्यवाद.
आणि जय शिवाजी.
मी सगळं झाले सावंत आजच्या या दिवशी सरांचं जे रिटायरमेंट आहे, तर साहेबांच्या सांगायचं झालं तर मध्य रेल्वेच्या ज्या स्टेशनमध्ये शेगावचं नामांकन आहे ते एक नंबरच्या दर्जाला येण्याचं जे महत्वाचं मार्गदर्शन सरांचं जे लावलेलं आहे, तर त्यांच्याचमुळे कदाचित आज शेगाव स्टेशन जे आहे झालेलं आहे. सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर रेल्वेच्या सेवेच्या संदर्भात सर ते ड्युटीच्या किंवा रस्त्यामध्ये आणि घरी असताना सर्व लोकांना सेवा दिली त्या सर्वांच्या मार्गदर्शन लाभलेलं आहे. तर आजच्या ह्या रिटायरमेंट म्हटलं म्हणजे एक इनिंग सुरुवात होते आणि त्यामुळे दुःखही आहे आणि आनंद असा आहे की सरांना आता रोज परिवारासमोर एक आठवडा मिळणार आहे. त्यांना जे कोर्स करायला मिळालं नाही रेल्वेच्या वेळेत ते सर्व सरांना आता येणार.
Yuva Kranti News, Shegaon.